नमस्कार, akasmat marathi horror चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक अद्भुत, अलौकिक आणि रहस्यमयी अशी कथा घेऊन आली आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. ही शेवटची फाईल तेवढी पूर्ण करून दे. तसंही शनिवार आणि रविवार हे 2 दिवस सुट्टीचेच जाणार आहेत. त्याआधीच हे टार्गेट पूर्ण करून जा. ठीक आहे सर, पण ही शेवटची फाईल, आज खूप उशीर झालाय. हो, तेवढं पूर्ण कर आणि जा. बॉसचा आदेश पूर्ण करावाच लागेल. शेवटी पोटापाण्याचा प्रश्न, त्यासाठीच हा जॉब करत होतो. पण आज दरवेळेपेक्षा जरा जास्तच उशीर झालेला. सेकंड शिफ्ट चालू होती. नेहमीप्रमाणे 10 वाजता सुटायला हवं होतं, पण आज 11:30 झालेले. काहीही करून शेवटची 12ची ट्रेन पकडायचीच होती. मी सर्व काम आवरून घाईघाईमध्ये 11:50ला निघालो. स्टेशन जास्त लांब नव्हते, तरीही मी स्टेशनपर्यंत पोहोचायच्या आधीच शेवटची ट्रेन माझ्या डोळ्यासमोरूनच गेली. झालं, जे नको व्हायला हवं होतं तेच झालं. आता थेट सकाळची ट्रेन होती, ते सुद्धा 4 वाजता. तिकडेच थांबून सकाळच्या पहिल्या ट्रेनची वाट बघत बसण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. स्टेशनला पोहोचलो. स्टेशन पूर्णपणे सामसूम होतं. दिवसा स्टेशन माणसांच्या गर्दीमध्ये लगबगलेलं आणि ते स्टेशन आता निर्मनुष्य झालेलं. साधं कोणी चिटपाखरूसुद्धा नव्हतं. सगळीकडे स्मशान शांतता पसरलेली. दूर कुठेतरी कुत्र्यांच्या विव्हळण्याचा आवाज त्या शांततेला भंग करत होता. मी स्टेशन ऑफिसकडे गेलो, पण ते ऑफिससुद्धा आज बंद होतं. परत प्लॅटफॉर्मवर आलो. बॅग खाली ठेवली आणि नशिबाला दोष देऊन जवळच्याच एका बाकड्यावर आडवा झालो. डोळे बंद करून झोप लागणारच की तितक्यात ट्रेनचा आवाज दुरून यायला लागला. बघता बघता तो आवाज मोठा होत गेला. बहुधा ट्रेन आली असावी. मी ताबडतोब उठून प्लॅटफॉर्मच्या जवळ जाऊन बघितले, पण दूरदूरपर्यंत ट्रेन काय, ट्रेनचा उजेडसुद्धा नव्हता.
बहुतेक मनाचा भ्रम असावा म्हणून परत माझ्या जागेवर जाऊन झोपायचा प्रयत्न करू लागलो. खूप वेळानंतर झोप लागली. थोड्या वेळाने जाग आली, ते सुद्धा पैंजणाच्या आवाजाने. उठून आधी घड्याळाकडे बघितले तर रात्रीचे 2 वाजलेले. मी आजूबाजूला बघितले, पण पूर्ण प्लॅटफॉर्मवर कोणीच नव्हते. मी परत झोपायचा प्रयत्न करायला लागलो की तितक्यात पैंजणांचा आवाज माझ्या डावीकडून आला आणि यावेळी एकदम स्पष्टपणे ऐकू आला. मी क्षणाचाही विलंब न करता उठलो आणि आवाजाच्या दिशेने जायला निघालो. आवाज पलीकडच्या प्लॅटफॉर्मवरून आलेला. मी पायऱ्या उतरून प्लॅटफॉर्मच्या खाली आलो. खाली विचित्र प्रकारची थंडी वाजत होती. जेव्हा मी वरती झोपलेलो तेव्हा इतकी थंडी नव्हती जेवढी प्लॅटफॉर्मच्या खाली होती. मी थोडंसं चालत पुढे जाणारच की माझ्यासमोरच पांढऱ्या साडीवरती एक बाई बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती पायऱ्या चढून वर जाताना दिसली. मी जेव्हा स्टेशनवर आलेलो तेव्हा तर साधं कुत्रं पण नव्हतं आणि अचानक ही बाई कुठून आली? मी तिच्या मागावर गेलो. पायऱ्या चढून बाजूच्या प्लॅटफॉर्मवर गेलो तर वरती कोणीच नव्हतं. थोड्या वेळासाठी तर पूर्णपणे अचंबित झालो. तेवढ्यात परत पैंजणांचा आवाज घुमायला लागला, पण ह्यावेळी आवाज माझ्या मागून म्हणजे पायऱ्यांच्या खालून आलेला. मी झटकन मागे वळालो आणि खाली जायला लागलो. खाली पोहोचताच जे बघितलं ते बघता क्षणी तोंडात किंचाळी आली. आता ती बाई माझ्यापेक्षा 5 पावलांवर होती. 8 फूट उंच, केस जमिनीला लागतील एवढी मोठी. ते केस तिनं तोंडासमोर घेतलेले. त्या केसांमधून सुळ्यांसारखे 2 तीक्ष्ण दात बाहेर आलेले. तिला वरपासून खालपर्यंत बघितली तेव्हा नजर पायांकडे गेली. तिचे दोन्ही पाय उलटे. माझ्याकडे बघून तिने जोरात फुत्कार मारत माझ्यावर धाव घेतली. तिला बघून आधीच माझे सर्व अवसान गळून पडलेले, पण जीव वाचवायला इकडून पळणे गरजेचेच होते. मी ना आव बघितला ना ताव, मागे वळलो आणि जोरात धावत सुटलो. तिकडून धावत दुसऱ्या पायऱ्यांपर्यंत गेलो, जिकडून स्टेशनच्या बाहेर जाण्याचा रस्ता होता. तिकडे पोहोचायच्या आधीच ती बाई माझ्यासमोर येऊन उभी राहिली. आता त्या बाई आणि माझ्यामध्ये काही इंचाचाच फरक होता. तितक्यात वाऱ्याची एक झुळूक आली आणि त्या वाऱ्याच्या झुळुकामध्ये त्या बाईचे केस उडून तिचा चेहरा दिसला. तिचा चेहरा पूर्णपणे जळून निघाला होता.
पूर्णपणे भाजली गेली होती ती. त्यातून दोन दात बाहेर आलेले आणि बुबुळ तर पूर्णपणे पांढरी होती. ते दृश्य इतकं भयावह होतं की दुर्बल हृदयाचे तर ते बघता क्षणी बेशुद्ध झाले असते. पण मला काहीही करून इकडून बाहेर जायचे होते. तितक्यात त्या बाईने परत जोरात फुत्कार मारत माझ्यावर झडप घेतली आणि मला घट्ट पकडून धरलं. तिची पकड एवढी मजबूत होती की मी काहीच हालचाल करू शकत नव्हतो. जसा साप त्याच्या शिकारावर झडप घेऊन त्याला जखडून ठेवतो, तसं तिने मला जखडून ठेवलेलं आणि त्या भक्ष्यासारखी माझी अवस्था झालेली. खूप प्रयत्न करूनसुद्धा मी तिच्या तावडीतून सुटू शकलो नाही. तिचे दात माझ्या नरडीचा घोट घेण्याकडे वळले, पण त्याच क्षणी एका ट्रेनचा जोरात आवाज आला. ती ट्रेन जशी जवळ आली तशी त्या बाईची माझ्यावरची पकड थोडी कमकुवत झाली. हीच संधी साधून तिला जोरात हिसका देऊन तिकडून पळायला लागलो. पळता पळता रेल्वे ट्रॅककडे लक्ष गेलं तर लांबून एक ट्रेन येत होती. मला थोडंसं हायसं वाटलं, पण जशी ती ट्रेन जवळ आली तसा अजून एक धक्का बसला आणि यावेळी तर हृदयविकाराचा झटका यायचाच बाकी होता. ती ट्रेन जवळ येताच समजलं की त्या ट्रेनला पूर्णपणे आग लागलेली. त्या आग लागलेल्या ट्रेनमध्ये खूप प्रवासी अडकले होते. त्यांचे रडण्याचे, ओरडण्याचे आवाज कान बधीर करत होते. ती ट्रेन भरधाव वेगात ट्रॅकवर धावत होती आणि बघता बघता एकदम एकाकी गायब झाली. आता मात्र मला कळून चुकले होते की माझा स्टेशनला थांबण्याचा निर्णय सपशेल चुकीचा ठरला. आता इकडे अजून जास्त वेळ थांबणे म्हणजे मूर्खपणा होता. मी मागे वळून न बघताच धावत पायऱ्या उतरून खाली आलो. स्टेशनच्या बाहेर येऊन परत एकदा स्टेशनवर नजर फिरवली तर पूर्णपणे ओसाड असे ते स्टेशन खूप भयानक भासत होते. परत जायला मागे वळणारच की तितक्यात आठवले, मी माझी बॅग तर स्टेशनवरच विसरलो, जिकडे की मी मगाशी झोपलेलो. त्या बॅगमध्ये माझे सर्व महत्त्वाचे कागदपत्र आणि जॉबच्या फाईल्स होत्या. मृत्यूच्या दाढेतून परत आलेलो, पण परत तिकडे जायचं म्हणजे स्वतःहून सिंहाच्या गुहेत जाण्यासारखं होतं.
आणि ते सुद्धा गुहेत सिंह आहे हे माहीत असूनही. मनाची तयारी केली आणि निघालो परत स्टेशनकडे जायला. आता ते स्टेशन मगाशच्या पेक्षा जास्त भकास वाटत होते. आतमध्ये गोठवून टाकणारी थंडी होती. विजेचे दिवे मिणमिण करत होते. सगळीकडे तसंच सामसूम होतं. जणू काही तिकडे वर्षानुवर्षे कोणीच पाऊलसुद्धा टाकले नव्हते. मी चालत चालत जिकडे झोपलेलो तिकडे जायला लागलो. माझी बॅग तिकडे तशीच पडून होती. बॅग उचलून मागे वळलोच की तितक्यात माझा पाय कोणीतरी खेचून मला खाली पाडले. आता मात्र पुरता गांगारून गेलो आणि उठून परत पायऱ्या चढून खाली गेलो आणि बाहेरच्या दिशेने धावायला लागलो. जिकडून बाहेर जायचा रस्ता होता तो रस्ता आता बंद झालेला. तिकडे एक भिंत होती आणि त्या भिंतीला पाठमोरी उभी राहून तीच बाई जोरात हसत होती. प्लॅटफॉर्मच्या खाली एकच दिवा होता आणि त्या दिव्याचा प्रकाश त्या बाईवर पडून ती अजूनच भयानक दिसत होती. मी परत मागे वळलो आणि प्लॅटफॉर्मवरून धावू लागलो. मला इकडूनच बाहेर जाण्याचा अजून एक रस्ता माहीत होता, तो म्हणजे प्लॅटफॉर्मच्या मागच्या बाजूने. मी धावत त्या बाजूला जायला लागलो. माझ्या मागे त्या बाईच्या धावण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. मागे वळून बघायची हिंमत नव्हती. लक्ष फक्त त्या बाहेर जाणाऱ्या रस्त्याकडे होतं. जसा तो बाहेर जाण्याचा रस्ता जवळ आला तशी नजर मागे फिरवली. ती बाई एखाद्या वाघासारखी चार पायांवर उड्या मारत वेगाने माझ्यावर झेपावत होती. मी माझा वेग अजून वाढवला, पण तिच्या वेगापुढे ते असफल ठरले आणि तिने माझ्या पायाला पकडून मला खाली पाडले. माझ्या धावण्याच्या वेगामुळे मी खूप जोरात खाली आपटलो. हनुवटीला जबर मार बसला. माझ्या लागलेल्या भागाला हात लावणार तितक्यात तिने माझ्या पायाला धरून मला मागे ओढायला सुरुवात केली. पूर्ण स्टेशनपर्यंत माझ्या जोरजोरात किंचाळ्या ऐकू येत होत्या. मी खूप विनवणी करत होतो, पण काहीच फायदा होत नव्हता. त्या सैतानरूपी बाईला माझा जीव घ्यायचाच होता. एकाएकी ती बाई थांबली आणि माझ्याकडे वळून तिचे सुळ्यांसारखे दात माझ्याजवळ आणून मला खाणारच तितक्यात मी माझे हात माझ्या चेहऱ्यासमोर आणून तिला टाळण्याचा प्रयत्न केला आणि परत मोठी किंचाळी मारत बेशुद्ध झालो.
सकाळ झाली, उठलो. सगळीकडे खूप गर्दी होती. स्टेशन परत पहिल्यासारखं झालेलं. ट्रेनचा आणि गर्दीचा आवाज होता. माझ्याकडे सर्वजण एकदम तुच्छ नजरेने बघत होते, कारण कोणतीही पांढऱ्या कपड्यांवर बाई बघितली की तिला बघून मी माझ्या चेहऱ्यासमोर हात ठेवून किंचाळत होतो. आज 2 महिने झाले तरी मी इकडेच आहे, पण अजूनही कोणी पांढऱ्या कपड्यावर बाई दिसली की मी किंचाळतोच. सर्व लोक मला वेडा बोलतात आणि मी त्यांना सांगतो मी वेडा नाहीये. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्याच अशा एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.